नमस्कार मैत्रिणींनो, बघा मस्तपैकी बाजारात मेथीची भाजी आली होती आणि ती धुवून मी चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण, जिरे आणि हिरवी मिरची हे चेचून घालणार आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा, मेथीची भाजी असो कोणतीही पालेभाजी असो, लसूण थोडा जास्त घेतल्यामुळे त्या भाजीला टेस्ट चांगली येते. आणि हे सगळं आहे ना मी टेचून घेतलेलं आहे माझ्या खलबत्त्यामध्ये. तुम्हीही खलबत्त्यात चेचून एकदा भाजी करून बघा. मिक्सरपेक्षा खलबत्त्यात चेचलेली लसूण जिरे हे एवढे सुंदर चवीला लागतात ना, तो लसूण पण थोडा मोठा मोठा राहतो आणि मिक्सरला काय होतं एकदम त्याची एकदम बारीक होऊन जातो, त्यामुळे त्याची टेस्ट एवढी मला आवडत नाही. जो दाताखाली लसूण आलेला आहे ना तो खूप छान लागतो, ती भाजी खूप छान सुंदर प्रकारे होते, त्याचा फ्लेवर पण छान येतो भाजीमध्ये. एकदा नक्की करून बघा. आणि माझी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील मैत्रिणींनो, मित्रांनो, भावांनो, जे कोणी माझे व्हिडिओ बघतात, माझ्या रेसिपी जर आवडत असतील तुम्हाला तर तुम्ही नक्की करा, मला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ताई तुमच्या पद्धतीची भाजी मला फार आवडली म्हणून. आम्ही सातारचे असल्यामुळे आमच्याकडे सगळं झणझणीत असतं, तरी तुम्ही मला सांगा कशी माझी मेथीची भाजी करून सांगा की कमेंटमध्ये कशी झालेली ती. तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की शेअर पण एक तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करत जा माझ्या रेसिपी. आता मी कढई तापवून त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. कसं आहे ना, तेलामुळे ना पालेभाज्यांना जरा जास्त चव येते, पण आजारी लोक असतील घरात तर तुमच्या आवडीप्रमाणे तेल वापरा. मी मेथीच्या भाजीला थोडं 5-6 माणसांची भाजी बनवलेली आहे ही, त्यामुळे मी 1.5 पळी तेल वापरलेलं आहे. आणि ते सगळं जे चेचून घेतलेलं लसूण मिरची आहे ना ती मी त्याच्यामध्ये भाजून घेत आहे. आणि त्याच्यामध्येच मी नमक टाकते, म्हणजे मीठ टाकते. मी काय होतं माहिती आहे का, मिरचीमध्ये तेलामध्ये मिरची टाकल्यामुळे नमक टाकलं ना की ते मिरची तळून जाते मिठामुळे, आणि जेव्हा भाकरीबरोबर आपण ती मिरची खातो ना तेव्हा त्याची चव पण खूप सुंदर येते. एकदा तुम्ही मीठ हे तेलामध्ये टाकून बघा की खरोखर मिरची भाजली जाते त्या मिठामध्ये आणि तिखट पण नाही लागत. जेव्हा आपण भाकरी खातो ना भाकरीबरोबर भाजी, तेव्हा ती मिरची तोंडात गेली तरी तिखट नाही लागत. बघा मस्तपैकी लसूण मी भाजून घेतलेला आहे, जिरं, लसूण आणि मिरची भाजून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊया आणि मस्तपैकी शिजवून देऊया. भाजीला कसं स्वतःचं अंगचं पाणी बोलतात, अंगचं पाणी सुटतं आणि ते अंगचं पाणी सुटल्यामुळे त्यातच भाजी पूर्णपणे शिजलेली असते. आणि जेव्हा भाजी शिजत येते त्याच्यानंतर मग काय करायचं आपण, कोणाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर कूट टाका. मी 2 चमचे यामध्ये कूट टाकलेलं आहे. कोणाला जर ओलं खोबरं आवडत असेल तर ओलं खोबरं टाका. ओल्या खोबऱ्यामुळे पण मेथीची भाजी खूप सुंदर बनते. असं काही नाही की शेंगदाण्याचं कूटच टाकलं पाहिजे, पण आम्ही सातारचे लोकं शेंगदाण्या जास्त प्रमाणात आमच्याकडे पिकतो, त्यामुळे जास्त प्रमाणात आमच्या प्रत्येक भाजीमध्ये तो असतो. पण कधी-कधी मी ओला नारळाचा किस टाकून पण मेथीची भाजी बनवते. माझ्या मुलींना आणि मला खूप आवडते, पण माझ्या मिस्टरांना ओलं नारळ आवडत नाही, त्यामुळे शक्यतो आम्ही शेंगदाण्याचं कूटच वापरून करते. त्यांना तर नाही कूट टाकलं तरी पण चालतं, असं काही नाही, पण ते कुटामुळे कशी थोडंसं छान चव येते, त्यामुळे कोणी ज्याच्या त्याच्या आवडीने टाका. एकदा ह्याप्रमाणे पण करून बघा, म्हणजे नक्की जे खात नसतील शेंगदाण्याच्या कुटातली भाजी ते पण बघतील कशी आहे. आणि बघा भाकरीबरोबर आपण आता भाजी खाऊन बघूया. भाजी किती सुंदर झाली होती माहिती आहे का, मी खाऊन बघितली, खूप छान झालेली भाजी. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.